आता आम्ही चिकू काढू काय तुमका दाखवते चिकू. हे बघा, आता चिकू हत ते मोठं मोठं वरती आहेत आणि बारीक बारीक खाली आहेत. बघू शकता, हे बघा, हे बारीक आहेत, हे एकदम बारीक आहेत, हे काय उपयोगाचे नाही. आणि मोठं सगळं वरती आहेत ते बघा. हा चिकूचा झाड हे बघा, इकडे पण बरे धरले आहेत या चिकविनिक. बघू शकता तुम्ही, दाखवतोय. हे बघा, हे चिकू आणि हे वरती आहेत. आणि ह्या बघा, हे रातांबी. तुम्ही कोकम खाता ना कोकम, ते याची बनतात कोकम. ते आता धरली नाही आहेत. ह्या रातांबी अशा लाईनीत आहेत इकडे. मस्त वातावरण, एकदम भारी. पाऊस पडला काल, भारी वाटतंय, थंड थंड. हे बघा, या परसव कुंपण नाही बोलता परसव, हे परसव आहे. हे बघा, चिकू आहेत पण वरती आहेत, लय वर आहेत. माझी भाषा जरा गावची जरा मस्त वाटतं बोलू. हे बघा, हे चिकू लय वर आहेत हे. हे बघा, या असा घर ह्यात आता बंद जा. बघू केला होता हत काही चिकू तर लय वर आहेत ते आणि बारीक बारीक आहेत. खालचे खालचे काढून नेले वाटतं सगळ्यांनी. बघा, ह्या बघा रातांबी, यांचे इथे धरले की मग यांचे कोकम सुकवून काढून मग ते कोकमा बनतात. आमच्या कोकमचो रानमेव कोकमा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. धन्यवाद, भेटू परत.